काव्या देणार वसू आत्यांना सडेतोड उत्तर, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच प्रोमो रिलीज झालेला आहे. तर या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, पार्थ आणि जीवा नंदिनी आणि काव्याला घरी परत घेऊन आलेले असतात. तेव्हा आता नंदिनी आणि काव्याच्या आईवडिलांनी सासरच्यांसाठी काही गिफ्ट्स पाठवलेले असतात. मग नंदिनी हे एक एक करून घरातल्या सगळ्यांनाच गिफ्ट देत असते. नंदिनी मालिनीताईंना गिफ्ट देत म्हणते की माझ्या आईने सगळ्यांसाठी गिफ्ट घेतले आहेत. मालिनीताई तर खूप खुशीने ती गिफ्ट ॲक्सेप्टही करतात. पण जेव्हा नंदिनी वसू आत्यांना गिफ्ट देते आणि म्हणते की वसू आत्या, हे गिफ्ट तुमच्यासाठी, तर नंदिनीला एवढं खुश बघून वसू आत्यांना तिचा खूपच राग येतो. त्या तिचं गिफ्ट फेकून देतात आणि तिला ओरडत म्हणतात की लाज नाही का वाटत तुला? खरं तर एवढ्या बदनामीनंतर तुझ्या ठिकाणी जर दुसरी कोणती तरी मुलगी असती ना, तिने आत्महत्या केली असती. नंदिनी आणि घरातले सगळेजणच हे ऐकून एकदमच शॉक होतात. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. काव्या आपल्या बहिणीबद्दल हे सगळं ऐकल्यावरती ती गप्प बसत नाही. ती लगेच वसू आत्यांना सडेतोड उत्तर देते. ती त्यांच्यावर ओरडत म्हणते की जर तुमच्या मुलीच्या बाबतीत असं घडलं असतं तर तिलाही सांगितली असती का आत्महत्या करायला? तेव्हा आता वसू आत्या तिला ओरडत म्हणतात की तोंड सांभाळून. पण काव्या त्यांच्यापेक्षा जास्त मोठ्या आवाजात ओरडत त्यांना म्हणते की तुम्ही तोंड सांभाळून. काव्या ही नंदिनीवरती नाराज असली तरी नंदिनीच्या होणारा प्रत्येक अपमानाचा बदला ती बरोबर घेते. तर प्रेक्षकांना या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.